नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, आज मी बोलत असताना म्हणजे सात जानेवारी दोन हजार सव्वीस सकाळपासून एक बातमी धुमाकूळ घालते आणि ती बातमी म्हणजे अंबरनाथ आणि अकोट या काय नगरपालिका वगैरे आहेत, तिथे अत्यंत विचित्र घटनाक्रम घडलेला आहे. तिथे नगराध्यक्ष पद किंवा आणखीन काही पद किंवा काय आणखीन कुठली पद, गटनेते वगैरे पद ही मिळवण्यासाठी अत्यंत अनैतिक अशी युती आघाडी झाली, यावरून काहूर माजवण्यात आलेलं आहे. भारतीय जनता पक्ष जो भाजप काँग्रेस बरोबर कधीही युती आघाडी करणार नाही अशा आणाभाका घेत असतो, अशा भारतीय जनता पक्षाने या स्थानिक पातळीवर म्हणजे अंबरनाथ असेल किंवा तुमचं अकोट वगैरे काहीतरी आहे, या नगरपालिकांमध्ये काँग्रेस बरोबर हातमिळवणी केली आहे. त्याचप्रमाणे असाउद्दीन ओवैसी यांचा जो एम I am पक्ष आहे, कट्टर मुस्लिम पक्ष आहे, याच्याबरोबर हातमिळवणी केली आणि कुठे काँग्रेसला तर कुठे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला शह देण्यासाठी भाजपने अनैतिक आघाडी युती केली असा आरोप झालेला आहे आणि त्यावरून भलतंच काहूर माजलेलं आहे. प्रामुख्याने ज्या वेळेला एकोणतीस महापालिकांच्या निवडणुका होत आहेत त्याचं मतदान आणखीन आठ दिवसात होणार आहे. मी बोलतोय ती सात तारीख आहे आणि पंधरा तारीख म्हणजे बरोबर आठव्या दिवशी हे मतदान होणार आहे. अशा वेळेला अशा बातम्या धुमाकूळ घालायला लागल्या तर ज्या हिंदुत्वाच्या आधारावर किंवा हिंदुत्वाच्या भूमिकेतून भारतीय जनता पक्ष किंवा एकनाथ शिंदे हे मत मागत असतील तर त्यांच्या मतदानाला एक अडथळा निर्माण होतो, ही गोष्ट स्वाभाविक आहे. आणि माध्यमातून अशा बातम्या मुद्दामच अधिकाधिक झळकवल्या जातात, कारण मोठ्या प्रमाणावर माध्यम हा भाजपचा खरा विरोधक आहे. बाकीचे काँग्रेस, शरद पवार गट, उद्धव ठाकरेंची शिवसेना हे सगळे दुय्यम विरोधक आहेत भाजपचे. भाजपचा प्रमुख विरोधक हा मराठीतला पुरोगामी मीडिया आहे आणि त्यामुळे अशा माध्य अशा बातम्या पसरवल्या किंवा त्याचा धुमाकूळ घातला तर भाजपची हिंदुत्ववादी ही प्रतिमा डागाळते आणि त्यामुळे भाजपची मतं कमी होतील या अपेक्षेने अशा बातम्या अधिकाधिक झळकवल्या जाणार आणि ते स्वाभाविक आहे, मला ते चूक वाटत नाही. पण मुद्दा असा आहे की याचं काहूर माजल्यानंतर भाजपमध्ये ताबडतोबीने डॅमेज कंट्रोलला सुरुवात झाली.
की असं कुठे झालं असेल तर ते करणाऱ्या भाजपच्या स्थानिक कार्यकर्त्यांवर कठोर कारवाई केली जाईल याची ग्वाही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि भाजपचे महाराष्ट्राचे सर्वोच्च नेते देवेंद्र फडणवीस यांनी ग्वाही देऊन टाकली. अर्थात आपल्या पक्षाला आगामी महापालिका निवडणुकीमध्ये नुकसान होऊ नये म्हणून देवेंद्र फडणवीसांनी अशी भूमिका घेणं सुद्धा रास्त आहे. कुठलाही पक्ष निवडणुकीत अशा काही गोष्टी घडल्या की ताबडतोब हालचाली करत असतो. एखादा आपल्या पक्षाचा कार्यकर्ता नेता स्थानिक पातळीवर काहीतरी करून बसला तर हात झटकून मोकळं व्हायचं हे प्रत्येक पक्षाच्या हायकमांड आणि नेत्याची प्रवृत्ती असते, स्वभाव असतो, कारण त्यांना पक्षाचे हितसंबंध जपायचे असतात. आणि त्यामुळे अगर फडणवीसांनी फडणवीसांनी अशा रीतीने कठोर कारवाईची ग्वाही दिली असेल तर पक्षाचा सर्वोच्च नेता म्हणून त्यांनी काम योग्यच केलं हे मान्य करावं लागेल. पण दुसरीकडे राजकारणामध्ये वावरणारा सर्वोच्च नेता असो किंवा तळागाळातला कार्यकर्ता असो, त्या दोघांनाही लोकशाहीचे नियम सारखे असतात आणि आपापल्या पातळीवर पक्षासाठी किंवा आपण जे काही संघटन करतोय त्याच्या हिताचे निर्णय घेण्याचा त्या त्या स्तरावरच्या प्रत्येक कार्यकर्त्याला आणि नेत्याला पूर्ण अधिकार असतो. फडणवीस किंवा इतर लोक विसरले असतील तर मी आठवण करून देतो, या नगरपालिका, नगर परिषदा, महापालिका वगैरे निवडणुका स्थानिक संस्थांच्या आहेत आणि या निवडणुका या प्रामुख्याने कार्यकर्त्यांच्या आहेत. हे सुप्रिया ताईंनी पण सांगितलंय, हे अजित दादांनी पण सांगितलंय, हे शरद पवारांनी सुद्धा सांगितलंय, एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीसांनी सुद्धा सांगितलंय. आणि त्यामुळे अशा प्रकारच्या स्थानिक पातळीवरच्या आघाड्या बनवणं किंवा मोडणं किंवा मित्र पक्ष जे राज्यात एकत्र आहेत त्यांनी स्थानिक पातळीवर एकमेकाच्या विरुद्ध निवडणुका लढवणं याचा अधिकार तुम्ही ऑलरेडी त्यांना दिलेला आहे. सिंधुदुर्गामध्ये कोकणात नारायण राणे यांचे दोन सुपुत्र हे शिवसेना आणि भाजप या दोन पक्षात आहेत, दोघेही आमदार आहेत, त्यातला एक मंत्री आहे. पण त्या दोघांनी कणकवलीची नगरपालिका लढवताना एकमेकाविरुद्ध शड्डू ठोकला होता आणि कमालीच्या हाडवैरी असल्यासारखे बोलत वागत होते. अगदी भाजपचे प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण हे कणकवलीला गेल्यानंतर म्हणाले होते की दोन डिसेंबर पर्यंत मला युती टिकवायची आहे वगैरे वगैरे. आठवतं तुम्हाला? असो, मुद्दा इतकाच आहे की जर तुम्ही त्यांना त्यांच्या पातळीवर योग्य ते निर्णय घेण्याचा अधिकार दिलेला आहे तर मग त्यांनी घेतलेल्या निर्णयावर कठोर कारवाईचा बडगा उगारण्याचा अधिकार हा सर्वोच्च पातळीवरच्या कुठल्याही पक्षाच्या नेत्याला कसा मिळू शकतो? त्यांनी घेतलेला निर्णय योग्य आहे की अयोग्य आहे हे ते ठरवतील. जर या कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत आणि लोकसभा विधानसभेच्या निवडणुका नाहीत तर त्या कार्यकर्त्यांना त्यांच्या स्तरावर, त्यांच्या पातळीवर जो सुयोग्य निर्णय आहे तो घेण्याचा अधिकार प्राप्त होतो, कारण तिथला पक्ष त्यांना सांभाळायचा आहे. मग तिथलं जे सत्ताकारण असतं, तिथले जे हेवेदावे असतात, तिथली जी भांडणं असतात, मैत्री असते किंवा हाडवैर असतं, ते आपोआपच तिथल्या स्थानिक राजकारणामध्ये प्रतिबिंबित होत असतं. आणि त्यामुळे वरकरणी राज्य पातळीवर, राष्ट्रीय पातळीवर जे काय तात्विक भांडणं असतात त्याचा प्रादुर्भाव हा स्थानिक पातळीवर होत नसतो. आज गंमत अशी की एम I am बरोबर भाजप अकोटमध्ये किंवा कुठे अंबरनाथला युती कशी करू शकते हा प्रश्न विचारला जात असेल तर मग ऑपरेशन सिंदूर नंतर त्याच एम I एमचे सर्वोच्च नेते असादुद्दीन ओवैसी यांना पाकिस्तान विरोधातली भारताची युद्धाची भूमिका योग्य आहे हे ठरवण्यासाठी मोदी सरकारने परदेशी का पाठवलं होतं हा पण प्रश्न विचारावा लागेल. सातत्याने संसदेमध्ये किंवा कुठल्याही सार्वजनिक निवडणुकीमध्ये भाजपच्या विरुद्ध कडाडून टीका करणारे आणि अतिशय कठोर भाषेत वक्तव्य करणारे असाउद्दीन ओवैसी जर तुम्हाला ऑपरेशन सिंदूरच्या वेळेला राष्ट्रीय पातळीवर म्हणून बरोबर घेतलेले चालत असतील तर स्थानिक पातळीवरचं जे राजकारण आहे त्यामध्ये तिथले जे कोणी ओवैसींच्या पक्षाचे कार्यकर्ते असतील, निवडून आलेले नगरसेवक असतील, त्यांना सोबत घेणं तिथल्या स्थानिक राजकारणामध्ये तिथल्या भाजपच्या कार्यकर्त्यांना किंवा शिंदेच्या कार्यकर्त्यांना एकत्र येणं आवश्यक वाटत असेल, पक्ष हिताचं वाटत असेल तर त्यांचा कान पकडण्याचा अधिकार राज्य पातळीवरच्या नेत्यांना असू शकत नाही. स्थानिक पातळीवरचे कार्यकर्ते नेते जे असतात ते तुम्हाला लोकसभा विधानसभा निवडणुकीमध्ये आपापल्या विचारांवर आधारित असलेली मतं मिळवून देण्यासाठी अखंड राबत असतात.
पण तुमच्या पातळीवर म्हणजे राज्य पातळीवर आणि राष्ट्रीय पातळीवर तुमच्या सोयीच्या भूमिका तुम्ही घेता, त्याचे तोटेही स्थानिक पातळीवरच्या कार्यकर्त्यांना आणि त्यांच्या राजकारणात भोगावे लागत असतात. तेव्हा तुमच्यासाठी राज्य आणि राष्ट्रीय पातळीवरच्या धोरणांसाठी त्यांनी नुकसान पत्करायचं असतं, पण त्यांनी स्व-, स्व-, स्थानिक पातळीवर आपापले मतलब, आपापले स्वार्थ आणि आपापली धोरणं, आपापले कार्यक्रम यासाठी तडजोडी केल्या किंवा भांडणं केली तर त्यांचा कान पकडण्याचा अधिकार तुम्हाला कसा असू शकतो? तसं असेल तर मग एक गोष्ट आहे की अजितदादांना तुम्ही तुमच्याकडे पूर्ण बहुमत असताना महायुतीमध्ये का आणलं? जे अजितदादा हे युतीचं सरकार दोन हजार बावीस मध्ये झाल्यानंतर एक वर्ष विधानसभेमध्ये युतीचा विरोधी पक्ष असलेल्या विरोधी पक्षाचा नेता म्हणून विराजमान झाले होते आणि युती सरकारच्या अनेक भूमिकांवर कडाडून टीका करत होते. त्या अजितदादांना तुम्ही एक दिवस उचलता आणि सरळ महायुतीमध्ये आणता, त्यांच्या दहा बारा पाठीराख्यांना मंत्री करता, त्यांना अजितदादांना उपमुख्यमंत्री करता, तेव्हा तुमचा कान कोणी पकडायचा? एकनाथ शिंदे असोत, देवाभाऊ असोत किंवा अगदी अमित शहा असोत, त्या तळातल्या तालुक्यातल्या किंवा एका छोट्या शहरातल्या कार्यकर्त्याला तुमचा कान पकडण्याचा अधिकार नसतो का? हा प्रश्न मी मुद्दाम विचारतोय, कारण दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीच्या वेळेला अशाच एका कार्यकर्त्यांच्या बैठकीमध्ये मी पुण्याला गेलेलो होतो आणि तिथे माझ्यावर तिथल्या अनेक भाजपच्या कार्यकर्त्यांनी प्रश्नांचा भडीमार केला होता की अजितदादांना कुठल्या आधारावर महायुतीमध्ये आणलं गेलं, उपमुख्यमंत्री म्हणून त्यांना कुठल्या कारणासाठी आणि कुठल्या तत्वासाठी तुम्ही उपमुख्यमंत्री केलं भाजपने, ज्यांनी भाजपच्या अनेक कार्यकर्त्यांना सतत अडवणूक केलेली आहे त्यांनाच परत पुण्याचंच पालकमंत्री सुद्धा केलं. तर तेव्हा राज्य पातळीवरच्या किंवा केंद्र पातळीवरच्या असे निर्णय घेणाऱ्या नेत्यांचा कान पकडायचा अधिकार तळातल्या कार्यकर्त्याला आहे का? तुम्ही जे निर्णय घेता त्याचे दुष्परिणाम जर सामान्य कार्यकर्त्यांनी तालुका जिल्हा पातळीवर भोगायचे असतील तर मग त्यांनी जे निर्णय त्यांच्या पातळीवर घेतलेत आणि त्यांच्या स्थानिक कारणासाठी घेतलेत त्याचे दुष्परिणाम भोगायची तयारी सुद्धा तुम्ही ठेवली पाहिजे.
आज कठोर कारवाईची ग्वाही देताना देवाभाऊ जेव्हा म्हणतात की आम्ही कठोर कारवाई करू, मग तुमच्यावर कठोर कारवाई करायचा अधिकार त्या कार्यकर्त्याला का नाही? लोकशाही आहे ना, लोकशाहीची जी उतरंड आहे त्याच्यात सगळ्यात खालचा थर जो असतो तो कार्यकर्त्यांचा असतो, त्याच्यानंतर स्थानिक पातळीवरचे नेते असतात. त्यांची बांधिलकी एवढी असते की जेव्हा लोकसभा विधानसभा निवडणूक येते तेव्हा आपल्या विभागातून, आपल्या क्षेत्रातून भरभरून आपल्या पक्षाला किंवा आपला पक्ष ज्या गठबंधनात आहे त्या गठबंधनाला भरभरून मतं द्यायची, मतं मिळवून द्यायची. सुनेत्रा पवार यांना बारामती मतदारसंघामध्ये जो खडकवासला वगैरे विभाग येतो तिथून मतं का नाही पडली? तो मतदारसंघ भाजपचाच आहे, भाजपचा आमदार तिथून निवडून येतो, पण तिथला स्थानिक कार्यकर्ता अजितदादांविषयी कमालीचा नाराज होता आणि म्हणून त्याने सुद्धा पक्षाच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या भूमिकेवर, सुनेत्रा पवार यांना पाठिंबा देण्याच्या भूमिकेवर कठोर कारवाई केली होती आणि त्याचा फटका लोकसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाला ऑल ओव्हर महाराष्ट्र बसलेला आहे. कारण तुम्ही द्या न द्या, तो अधिकार कार्यकर्त्याला असतो असतो. तुमच्या अशा निर्णयामुळे त्या स्थानिक पातळीवरच्या कार्यकर्त्यांचं किती नुकसान होतं आता तुम्ही बघा. गेली वीस वर्ष राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांचे समर्थक आपापल्या विभागामध्ये एकमेकाला आई माईवरून शिव्या देत होते, एकमेकांची प्रसंगी मारामारी केलेली आहे, डोकी फोडलेली आहेत. आज दोन भाऊ एकत्र आले, महाराष्ट्राच्या डोळ्याचं पारणं फिटलं वगैरे वगैरे बोलणं सोपं आहे, पण त्या दोन पक्षातल्या लोकांना स्थानिक पातळीवर एकत्र येऊन काम करणं, एकजुटीने काम करणं किती अवघड होत आहे दिसतं. ते मिटक्या मारत भाजपवाले बघणार असतील तर मग अंबरनाथ असो किंवा अकोट असो, तिथल्या कार्यकर्त्यांनी स्थानिक पातळीवर जे जे काही राजकारण केलेलं असेल ते समजून घेणं, सहन करणं आवश्यक आहे. त्यांचा कान पकडायचा अधिकार जर तुम्हाला असेल तर मग गेल्या लोकसभा निवडणुकीत तुम्हाला दणका ज्या कार्यकर्त्याने, पाठीराख्याने आणि तुमच्या मतदाराने दिला ते सुद्धा विसरून चालणार नाही. लोकशाही ही सगळ्यांसाठी सारखी असेल तर तुम्ही मुख्यमंत्री व्हा, पंतप्रधान व्हा किंवा आणखीन मंत्री व्हा, आमदार व्हा, खासदार व्हा, पण जो अधिकार किंवा जी निष्ठा कार्यकर्त्याने आपल्या वरिष्ठ नेत्यांना दिलेली असती तेवढी आस्था आपुलकी जर वरिष्ठ नेते तळागाळातल्या कार्यकर्त्याला दाखवणार नसतील तर मग तुम्हालाही तो कार्यकर्ता धडा शिकवत असतो. आणि मी हे एक उदाहरण दिलं तुम्हाला, बारामती मतदारसंघातला खडकवासला किंवा कोथरूड भाग जो आहे त्यामध्ये सुनेत्रा पवारांना मतं नाही पडली याचं कारण सामान्य कार्यकर्त्याने राज्यातल्या आणि केंद्रीय भाजपच्या नेतृत्वाच्या अजितदादा विषयक भूमिकेचा कान पकडला होता, कठोर कारवाई केली होती. तेव्हा पहिली ही गोष्ट ठरवा, जर या कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत आणि कार्यकर्त्यांना स्थानिक पातळीवर योग्य तो निर्णय घेण्याचा अधिकार दिलेला असेल तर मग त्या महानगरपालिका, त्या नगर परिषदा, तिथले पद वाटप, तिथलं सत्ता वाटप यामध्ये राज्य पातळीवरच्या किंवा केंद्रीय पातळीवरच्या नेत्यांनी नाक खुपसण्याची गरज नाही, अजिबात गरज नाही. मग तो कुठल्याही पक्षातला असो, कुठल्याही पक्षात. आणि लक्षात ठेवा, म्हणून प्रकार प्रशांत जगताप यांनी शरद पवार गटाचा राजीनामा दिला, त्याचं कारण तेच होतं की आम्ही कुठल्या तोंडाने त्या मतदाराकडे जायचं ज्या अजितदादांना काल शिव्या घातल्या, आज त्यांच्या बरोबर चला, त्यांना मत द्या, हे कुठल्या तोंडाने बोलू. तेव्हा तुमच्या इच्छेनुसार सामान्य कार्यकर्त्यांनी गुपचूप बळी जायचं, बळीच्या बकऱ्यापर्यंत, बकऱ्यासारखं आपलं निर्मूळ गर्दन छाटून घ्यायची नाही. लोकशाहीत हे चालणार नाही, होणार पण नाही. मग त्या कार्यकर्त्यासमोर एकच मार्ग राहतो की पक्ष सोडायचा, नेतृत्वाचे आदेश झुगारायचे. आता महापालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने अनेक पक्षातल्या कार्यकर्त्यांनी वरिष्ठांनी घेतलेले निर्णय झुगारून बंड केलेला आहे, पक्षांतर केलेली आहेत. त्याचं बेसिक कारण ते आहे. पक्षशिस्त ही फक्त अनुयायांपुरती, स्थानिक पातळीवरचे नेते कार्यकर्ते यांच्यासाठी नाही, पक्षाच्या वरिष्ठ नेतृत्वासाठी सुद्धा ते असलं पाहिजे. तुम्ही जर त्यांचा कान पकडणार असाल, कठोर कारवाई करणार असाल तर त्यांना सुद्धा जाब विचारण्याचा अधिकार असतो आहे, हे गृहीत आहे लोकशाहीमध्ये. आणि म्हणून जर त्या तुम्ही ज्या वरिष्ठ पातळीवर तडजोडी करता राज्याच्या पातळीवर, तेव्हा जर ते तुम्हाला समजून घेत असतील तर मग त्यांच्या पातळीवर त्यांनी जे निर्णय केलेत ते समजून घ्यायचे असतात, समजून घ्यायचे असतात. हा, बाकी व्यवहार म्हणून कठोर कारवाई करू काय नाही, चार दिवस काढलं जाईल, सहा महिन्यानंतर ते परत पक्षात आलेले दिसतील, ही सगळी जनमानसातली धुळफेक असते. एकदा महापालिका आणि जिल्हा परिषद निवडणुका संपल्या की त्या सगळ्यांना परत आपापल्या पक्षात घेतलं जाईल, याविषयी सुद्धा माझ्या मनात काडी मात्र शंका नाही.
पंतप्रधान पद भूषवलेले देवेगौडा सुद्धा अशी खोटं खोटं रडण्याची नाटकं करत होते. अख्खा वेळ डोळ्याला रुमाल लावून आपला मुलगा, लाडका मुलगा हा भाजपसोबत गेला म्हणून रडून सगळ्या पुरोगाम्यांना उल्लू बनवत होते. पण एकदा ते होऊन गेल्यानंतर सहा आठ महिन्यांनी तेच देवेगौडा अडवाणींच्या घरी पायऱ्या झिजवत होते की बाबा माझ्या मुलाला तीन वर्ष पूर्ण मुख्यमंत्री राहू दे, एवढ्यात बदलू नका वगैरे वगैरे. आठवतं तुम्हाला? पण मुद्दा इतकाच आहे की जर लोकशाहीमध्ये स्थानिक निवडणुका या कार्यकर्त्यांच्या असतील तर स्थानिक पातळीवरचे निर्णय घेण्याचा अधिकार सुद्धा त्या कार्यकर्त्याला मिळालेला असतो आणि त्यांच्यावर पक्षशिस्तीचा बडगा उगारून कार कठोर कारवाई करण्याच्या ज्या गोष्टी सांगितल्या जातात त्या निरर्थक आहेत. तो अधिकार तुम्हाला नाही, कारण अनुशासन शिस्त ही खालच्याना असते तितकीच ती वरच्याना असते. देवाने देव राहायचं असतं तर भक्ताला भक्त राहता येतं. बापाने बापासारखं वर्तन केलं तरच मुलाला बापाचा मान राखता येतो. असो मित्रांनो, आत्ता थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि Pratipakshaला सबस्क्राईब करा. नमस्कार.